नमस्कार. ज्यांनी आज आपली पहिली सिटिंग घेऊन सुरुवात केली आहे त्या सर्वांना माझी विनंती आहे की या भंडाऱ्यादरम्यान त्यांनी प्रशिक्षकाकडून आज, उद्या आणि परवा एक वैयक्तिक सीटिंग घ्यावी. तसेच इतरांनी सुद्धा जमले तर वैयक्तिक सीटिंग घेतल्यास उत्तमच होईल. आजच्या ध्यानादरम्यान मी आज्ञाधारकतेच्या कल्पनेवर वारंवार विचार करत होतो. एके दिवशी चारीजी महाराजांनी आमची परीक्षा घेतली. त्यांनी आजूबाजूला उपस्थित असलेल्यांना विचारले की अभ्यासीमध्ये सर्वाधिक कोणत्या गुणवत्तेची गरज असते? आमच्यापैकी बरेच जण उत्तर देत होते, शरणागती, नम्रता, प्रेम, अशा अनेक गोष्टी ज्यावर सहज मार्ग आधारित आहे. ते म्हणाले, यापैकी काहीही नाही. जर तुमच्यामध्ये आज्ञाधारकता असेल तर इतर सर्व गोष्टी आपोआपच त्याच्या मागे येतील. तर प्रथम आहे आज्ञापालन, आणि आनंदाने केलेले आज्ञापालन हे त्याचे सौंदर्य वाढवते. आज बाबूजी महाराजांनी आपल्या सर्वांसमोर एक प्रश्न ठेवला आहे, तो म्हणजे जर तुम्हाला तुमच्या गुरुदेवांचे आनंदाने आज्ञापालन करता येत नसेल तर तुम्हाला गुरुदेवांची गरजच का आहे? कृपया यावर विचार करा. धन्यवाद.